झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक. SQRQZQ.
SQRQZQ. गोलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ, झापझुप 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 झापझुप.
चांगलं ते स्विमिंग टँक मध्ये झापूक झुपूक झापूक झुपूक. क्या बात है, रिअली फंटास्टिक. या SQRQZQ गोलीगत धोका बुकीत टेंगुळ झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
SQRQZQ गुलीगत धोका, एका बुक्कीत टेंगूळ, झापूक झुपूक झापूक.
आज मला इथं आमंत्रित केलं. खरं तर मला या गोष्टीची इतकी कल्पना नव्हती की इतक्या मोठ्या प्रमाणात या आश्रमाचं काम चालतं किंवा काय, मला काहीच कल्पना नव्हती. आमचे पंडित सर आहेत, ते मला इकडे म्हणाले की मॅडम असं असं आपल्याला जायचं आहे, असं असं वृद्धाश्रम आहे, तिथं भेट द्यायची आहे. आणि म्हणून मी इकडं आले. पण इकडं आल्यावर मला खूप छान वाटतंय की इतकं मोठं कार्य ताई करतायत. तर माझ्याकडून सुद्धा काही मदत लागली तर मी ताईंना नक्की मदत करीन. आणि माझा म्हणजे वृद्धाश्रम असावा की नसावा हा भाग खूप म्हणजे याबद्दल प्रश्न पडला जातो, परंतु असावा सुद्धा आणि नसावा सुद्धा ह्या दोन्ही गोष्टी आहेत. तुम्हाला सांगते, जर वृद्धाश्रम नसता तर काय झालं असतं, तर मग त्या ज्या घरात जे वयस्कर लोक असतात की त्यांना रिस्पेक्ट मिळत नाही किंवा त्यांचे हाल होतात, आज त्यांना सांभाळलं जात नाही, काही नाही. परंतु वृद्धाश्रम असल्यामुळं निदान एक मायेने कोणतरी त्यांचं करणारं असतं आणि त्यांना दोन घास वेळेवर तरी मिळतात. बरं का ताई, तुम्हाला सांगते, त्या ताईंचं नाव काय? वैशाली ताई. वैशाली ताई, आपण म्हणतो वृद्धाश्रम नसू नये की प्रत्येक मुलांनी आईवडिलांना सांभाळलं पाहिजे, परंतु जर तशी मुलं नसतीलच तर काय त्यांचं होणार? बऱ्याच घरात असं असतं, खूप मोठं घर आहे, प्रपंच मोठा आहे, सुना बाळा, पण त्या म्हातारा म्हातारीला एका कोपऱ्यात बसवलं जातं. आज त्यांना जेवायला दिलं नाही जात किंवा प्रॉपर्टी मिळून झालं त्यांची हकलपट्टी होती. तर हे उलट वृद्धाश्रम खूप गोष्ट चांगली आहे. तुम्हाला मी सांगते, मला दोन मुली, हा मला मुलगा नाहीये, मी माझं म्हातारपण सुद्धा वृद्धाश्रमामध्येच घालवणार आहे. बघा, सगळ्यांचं करमणूक करायची ना, आपण छानपैकी तिथं राहायचं, बस सगळं.